होय का तुम्ही त्या जळगाव जिल्ह्याला? ऐका तुम्ही त्या जामनेर तालुक्याला. खामनेरे गाव एका बाजूला.
खामनेरे गाव एका बाजूला,
खामनेरे गाव एका
बाजूला.
शेषराव पाटील मोठा
रंगेला रंगेला,
शेषराव पाटील मोठा
रंगेला रंगेला.
दोन रे मुलं शेषराव पाटलाला. दोन रे मुलं शेषराव पाटलाला. मुलाचे नाव ठेवा ध्यानाला,
ध्यानाला.
मुलाचे नाव ठेवा ध्यानाला, ध्यानाला. सुशीला नाव शोभाबाईला. सुशीला नाव शोभाबाईला. सुशीला रे नाव शोभाबाईला. रमेश भाऊ त्याच बहिणीला.
भले राम.
ऐका, त्या जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्हाणपूर तालुका आणि त्या बऱ्हाणपूर तालुक्यामध्ये छोटंसं गाव म्हणजे ते खामणी. आणि त्या खामणी गावचे कोण?
कोण?
शेषराव पाटील मोठा रंगेला. दोन मुलं त्या शेषराव पाटलाला. मुलगी म्हटलं तर ती सुशीला आणि मुलाचं नाव जर कधी म्हटलं तर रमेश. आणि त्याच्या कामावरती एक नोकर, त्याचं नाव जर कधी म्हटलं तर खंड्या. आणि त्याच्या घरामध्ये पाळलेला कुत्रा, त्याचं नाव गेंड्या कुत्रा. असा हा 5 जणाचा प्रपंच. म्हणून एका दिवसाची भानगड कोणती? खंडुऱ्याचा पाणी पाटलाला थंडी रे तापाली पाटलाला, पाटील बोलतो रे मुलीला मुलीला, पाटील बोलतो रे मुलीला मुलीला. नोकर गेला बाई शेताला, क्या बात है. नोकर गेला बाई शेताला, भाकरी घेऊन जावा शेताला शेताला, भाकरी घेऊन जावा शेताला शेताला. रविवारचा दिवस, त्या पाटलाला थंडी ताप आली आणि तो पाटील आपल्या मुलीला म्हणतो की बेटा मला थंडी ताप वाजते, नोकर एकटा माळ्यामध्ये आहे, त्याची भाकरी घेऊन तू शेतामध्ये जा. अंगावरती शाळेचा ड्रेस, ती सुशीला भावाला घेतलं संगतीला आणि त्याच्या मागून कोण निघलो? तो गेंड्या कुत्रा. तिघ चालले काय मेळाला, तिघ चालले काय मेळाला, चालून आले बघा मळ्याला मळ्याला, चालून आले बघा मळ्याला मळ्याला. आवाज देती खंडू दादाला, आवाज देती खंडू दादाला, खंडूर विंजन घराला घराला, खंडूर विंजन घराला घराला. ताईचा आवाज कानी आला, ताईचा आवाज कानी आला आणि ताईला आवाज होतो, ए ताई अरे मी विंजन घरामध्ये आहे, माझ्या भाकरी घेऊन इंजन घराला ये. म्हणून ती सुशीला त्या खंड्याच्या भाकरी घेऊन त्या इंजन घराला चालली. रमेश बाळ ऊसाच्या वावरामध्ये ऊस खाण्याकरता गेला आणि त्या खंड्याने त्या सुशीलाला पाहिलं. माय बापा हो, बघा माणसाचा राक्षस कसा बनतो.
आणि तो खंड्या त्या सुशीलाच्या अंगावरती शाळेचा ड्रेस होता आणि जाऊन त्या सुशीला तो छेडू लागला. सुशीला बोलते, दादा, अरे मी तुला दादा बोलते, तू मला ताई बोलतो. बघा काय नातं आहे बहीण भावंडाचं, बरोबर आहे ना? अरे दादा, मी तुला दादा बोलते, तू मला ताई बोलतो, तू हे करतो काय? पण काही केल्यानं खंड्या ऐकत नाही. जाऊन त्या सुशीलाला तो छेडू लागला आणि सुशीलाला काय म्हणतो, काय सांगू बाई ग तुला ग तुला, काय सांगू मैना ग तुला ग तुला, तू ग बळी पड प्रेमाला प्रेमाला, तू ग बळी पड प्रेमाला प्रेमाला. हे सुशीला, माझ्या प्रेमाला तयार हो. अरे दादा, असं काय करतो? अरे येड्यावानी करू नको. काही केल्यानं तो खंड्या ऐकत नाही. मग त्या सुशीलानं विचार केला, काय करते? आवाज देते रमेश बाबाला, आवाज देते रमेश बाबाला, रमेश उसाच्या रे वावराला वावराला, ताईचा आवाज कानी आला हो आला, मुलगा पळत रे सुटेला सुटे, आला विंजन घराला घराला. आणि तो रमेश बाळा इंजन घराजवळ आला. आणि इंजन घराजवळ आल्यानंतर, ए ताई, काय झालं? दरवाजा उघडून पाहतो, दरवाजा उघडत नाही. खिडकी वाटी डोकून पाहतो, हा खंड्या माझ्या ताईला छेडतोय. काही केल्यानं खंड्या ऐकत नाही. मग तो रमेश बाळ म्हणतो, ताई घाबरू नको, मी आता घरी जातो आणि आपल्या वडिलाला ताबडतोब घेऊन येतो. आणि तो बाळ पळत सुटला, घरी गेला.
म्हणजे सॉरी, रमेश बाळ घराकडे पळत सुटला. त्या खंड्यानं विचार केला, हा मुलगा जर कधी घरी गेला, हा त्याच्या बापाला घेऊन येणार आणि त्याचा बाप मला मारणार. इंजन घराचा दरवाजा उघडला, बाहेरून कडी लावली, बैलाचा कासरा घेतला आणि त्या मुलाच्या पाठीमाग लागला. जाऊन त्या मुलाला धरलं, मारून मारून बेजार केला. त्या मुलाचे हातपाय धरले, हातपाय बांधले. इंजन घराच्या पाठीमाग विहीर होती मायबाप हो. आणि त्या हरामखोराने त्या रमेश बाळाला त्या इंजन घरामध्ये टाकून दिलं. पुन्हा इंजन घरामध्ये आला, त्या सुशीलाला छळू लागला. मग त्याच्या सोबत कोण आले होतं? गेंड्या कुत्रा. बघा, जेवढी अक्कल ह्या मानवाला नाही तेवढी अक्कल त्या मुक्या जनावराला आहे. मग तो कुत्रा काय करतो? कुत्रा पळत रे सुटला व तू आई कमीराबाई.
धन्य धन्य तू नारायण तू. हे आई कमीराबाई.
चालून आला काय घराला व तू आई कमीराबाई.
गळाला लावला ग बायरी तू. हो आई कमीराबाई.
पाटील झोपेल पलंगाला व तू आई कमीराबाई.
धन्य धन्य तू नारायण तू. हो तुझं मना.
म्हणून तो कुत्रा घरी आला. पाटील पलंगावरती झोपलेला होता. जाऊन त्या पाटलाचं धोतर ओढू लागला आणि माळ्याकडे तोंड करून भुंकू लागला. पाटलानं विचार केला, काहीतरी भानगड आहे. हा कुत्रा माळ्याकडे तोंड करून भुंकतोय. पाटील तसेच उठले, शाळेची पहाड घेतली. पाटील गाडीवर बसला, पाटील गाडीवर बसेला. चालून आला काय मळ्याला, मळ्याला. चालून आला काय मळ्याला, मळ्याला. आणि तो पाटील मळ्याकडे येत असताना त्या खंड्याच्या कानी त्या गाडीचा आवाज गेला. खंड्यानं विचार केला, पाटील मळ्यामध्ये येतोय. पुन्हा बैलाचा कासरा घेतला. पाटील बांधाने येत होते. फासा फेकला आणि पाटील गाडी खाली पाडला गेला. मारून मारून बेजार केला. त्या पाटलाचे हातपाय बांधले आणि केळीच्या बागात फेकून दिला. पुन्हा त्या सुशीलाला तो छेडू लागला. पण खंडोबाला बुद्धी दिली त्या कुत्र्याला, खंडोबाने बुद्धी दिली त्या कुत्र्याला. कुत्रा पळत रे सुटेला रे रामा रामा. कुत्रा पळत रे सुटेला, चालून आला बरमपुराला. ऐका पोलीस ठाण्याला, ठाण्याला. ऐका पोलीस रे ठाण्याला, ठाण्याला. साहेब बसले रे खुर्चीला, साहेब बसले रे खुर्चीला. जाऊन पॅन्ट ओढू लागेला, जाऊन पॅन्ट ओढू लागेला, लागेला. आणि तो कुत्रा पळत सुटला. त्या बरहमपूरला आला. कुठे गेला? पोलीस स्टेशनाला. साहेब खुर्चीवरती बसलेले होते. त्या साहेबाची पॅन्ट धरून ओढू लागला. त्या साहेबाने त्या कुत्र्याला मारलं, पण तो कुत्रा तिथून बाजूला जात नाही, तिथून जात नाही. का? एका कोपऱ्यात बसला आणि डोळ्यातून पाणी गाळू लागला. काही काही साहेब लोक हुशार असतात आणि बरेचसे जण वशिलेचे टट्टू असतात, त्याला काही कळत नाही. त्या साहेबांना विचार जर हा कुत्रा जर कधी पिसळलेला जर कधी असता तर याने खंड्याला चावा घेतला असता. तर हा कुत्रा रडतोय म्हणून सांगितलंय, गाडीत बसा, ज्या मार्गाने हा कुत्रा जाईल त्याच्या पाठीमाग गाडी जाऊ द्या. कुत्र्या पुढे पळू लागेला, कुत्र्या पुढे पळू लागेला, गाडी कुत्र्याच्या पाठीला, गाडी रे कुत्र्याच्या पाठीला, गाडी घेऊन आला मळ्याला, गाडी घेऊन आला मेळ्याला, आणि गाडीच्या मळ्यात घेऊन आला आणि त्या इंधन घराच्या दरवाजाला पंजा मारू लागला. आता मला सांगा, माणसं पुढं बाई माणसाचं काही चालेल का? तर ते सुनंदा सुशीला त्या हरामखोराने खंड्याने तिची इज्जत लुटली हो. एका कोपऱ्यात बसली. त्या साहेबांनी त्या दरवाजाला लाथ मारली, दरवाजा तोडला आणि साहेब मध्ये घुसले. जाऊन खंड्याला धरलं, सांगितलं, खंड्या, या मुलीचा बलात्कार केला. म्हणे हो साहेब. मग ते सुशीला सांगू लागली, साहेब यांनी माझी इज्जत लुटली हो, एवढंच नाही माझ्या भावाचे हातपाय बांधले आणि त्या विहिरीमध्ये टाकलं, माझ्या वडिलाला त्या केळीच्या वावरात बांधून टाकलंय. खंड्याला विचारलं, खंड्या ही गोष्ट सर्व खरी आहे? म्हणे हो साहेब. मग जन्म ठेप झाली खंड्याला, जन्म ठेप झाली खंड्याला, खंड्या गेला भेंड्या कचराला, खंड्या गेला भेंड्या कचराला. आणि त्या खंड्याला जन्मठेप झाली. तो भेंड्या कचराला निघून गेला. 2 दिवस झाले, 2 दिवस झाले. ती सुशीला झोपेतून उठायची आणि एकच विचार करायची, काय? अरे अरे परमेश्वरा, जर कधी मी जन्माला आले नसते या हरामखोरानं माझी इज्जत लुटली नसती, माझ्या भावाचा प्राण गेला नसता. म्हणून घरामध्ये कांदे कापायची पावशी होती मायबाप हो. हातामध्ये पावशी घेतली, सपा सप सपा सप आपल्या वारे मानेवरती वार केले. आणि त्या सुशीलाने सुद्धा आपला स्वतःचा प्राण सोडून दिला हो, सोडून दिला हो. ती मुलगा स्वर्गवासी झाली आणि तो शस्त्रा पाटील मुलासाठी वेडा झाला. सांग ना माझं आई बहिणीला, सांग ना माझ्या आई वडिलाला, तरुण मुलगी आपल्या घराला, तरुण मुलगी आपल्या घराला, एकटी पाठवू नका मळ्याला, एकटी पाठवू नका मळ्याला, एकटी रे पाठवू नका मळ्याला, काळ तो कैसा कोणता तो आला. ज्याची कर्म घेती झोले, ज्याची कर्म घेती झोले, तेथे कोणाचं ना चाले रामा. कर्माच्या बिघडल्या गती, कर्माच्या बिघडल्या गती, तिथं काय करतील रघुपती रामा. सर्वास जोडितो हाते, सर्वात जोडितो हात लहान थोरास भाऊ भारत देश खरी आपला,
भारत देश खरे आपला,
भारत देश खरी आपला,
भारत देश खरे
संभाजी काय नगराला,
संभाजी काय नगराला,
ठिकाणा चिकलठाण्याला माझ्या हरी दादो दादा रे.
हो दादी मल्हार देवा दिली, मल्हार देवा दिली गादी.
पोवाड्याचा शेवट झाला माझ्या हरी दादो दादा रे.
हो दादी मल्हार देवा दिली, मल्हार देवा दिली.